अरे रे, पुन्हा कोणी फोनच उचलत नाही. आता काय करू मी?
काय रे रामू, एवढा उदास का आहेस? काय झालं?
काय सांगू शंकर, माझा स्प्रेयर गेल्या आठवड्यापासून त्रास देतोय. फोन केला सर्व्हिसवाल्यांना, पण कोणी प्रतिसादच नाही. आता औषध फवारणी अडकलंय. द्राक्षांचं नुकसान होईल असं वाटतंय.
अरे मग Mitra Sprayer वापरून बघ ना. Mitra Sprayer म्हणजे गुणवत्ता आणि विश्वास. यात वापरलंय आंतरराष्ट्रीय दर्जाचं तंत्रज्ञान. त्यामुळे औषधाचं कव्हरेज एकदम समान आणि अचूक होतं. आणि सर्वात महत्त्वाचं, सर्व्हिस सपोर्ट जबरदस्त. कधीही कॉल केला, ताबडतोब प्रतिसाद मिळतो. बघ रामू, ही माझी द्राक्ष बाग. बघ, दर्जा किती उत्तम झाला आहे. हे सगळं शक्य झालं मित्रा स्प्रेयरमुळे. औषध नीट फवारतं, वेळेवर सर्व्हिस मिळते आणि कामही जलद होतं.
बस, ठरवलं. आता मी कोणत्याही फालतू स्प्रेयरच्या मागे लागणार नाही. आता फक्त मित्रा स्प्रेयरच वापरणार.
Mitra Sprayer, भारताचा नंबर 1 स्प्रेयर.